आणि आता तर एक गुलाबी यात्रा निघाली. हा, म्हणजे नक्की रंग कुठला असावा, ज्याचा त्याचा ज्याचा तो प्रश्न असतो. पण आम्हाला असं वाटलं होतं खरं तर, कधीतरी ऐकलं होतं शेतकऱ्याचं सरकार आहे त्यामुळे काळ्या आईचा रंग असेल. कधीतरी असं ऐकलं होतं की छत्रपती शिवरायांचं महाराष्ट्र म्हटल्यानंतर भगवा रंग असेल. पण कुठलाही रंग न निवडता जेव्हा गुलाबी रंग निवडला, याच्यामध्ये एक विलक्षण योगायोगे भावांनो. याच्या आधी तेलंगणाची निवडणूक झाली, माहिती? तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये चंद्रशेखर रावांच्या पार्टीचा रंग हाच रंग होता गुलाबी. परिणाम काय झाला? पक्षाची दानादान झाली. त्यांच्या राज्यात सुद्धा काँग्रेस सत्तेत आली. हाच रंग, हाच जाहिरातीचा रंग राजस्थानमध्ये आमच्या गेहलोत साहेबांनी वापरला होता. परिणाम काय झाला? राजस्थानमधलं विधानसभेचं सरकार गेलं. आता विचार करा, इजा बिजा तिजा, तेलंगणात बी तोच रंग पडला, राजस्थानात तोच रंग पडला, आणि तोच रंग घेऊन कश काय यात्रा निघाली? लय मोठा प्रश्न पडला.